ठाणेकरांचे जीवनमान त्यांच्या पायाभूत सुविधांचे करण्याच्या उद्देशाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा माजीवाडा मतदारसंघाचे आमदार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला यावेळी ठाणे महापालिकेचे अधिकारी आणि भागातील संदीप डोंगरे रवी गरत भगवान देवकाते हेमंत खांडेकर यांच्यासह माजी नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या भरघोस निधीतून ठाणे शहरातील विविध भागामध्ये जलतरण तलाव समाज भवन करण्यात आले सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सर्वांचा एकत्रित विकास साधण्यासाठी ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर ते आधारित कार्य करण्यासाठी आम्ही कटिबंध आहोत केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करण्याऐवजी वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध असणारे आम्ही कार्य नव्याने उभारण्यात ए पी जे अब्दुल कलाम ज्येष्ठ निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने दोन जलतरण तलावांचे लोकार्पण येथे उत्साहात पार पडले या आधुनिक जलतरण तलाव प्रकल्पाची निर्मिती परिवहन मंत्री प्रताप सर यांच्या संकल्पनेतून झालेली आहे कार्यक्रमाच्या निमित्ताने स्थानिक नागरिक पदाधिकारी मान्यवर यांचे मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली शहरातील नागरिकांसाठी आरोग्य क्रीडा जलतरणाच्या सोयीसुविधा वाढवाव्यात या उद्देशाने हे प्रकल्प उभारण्यात आले असून आधुनिक तांत्रिक सुविधा असलेले हे जलतरण तलाव परिसरातील क्रीडा क्षेत्रातील नवी दिशा देणारे आहे असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी केले ना, बुके खाली बुके? खाली सौकदा <laughs> <laughs>